सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता बैल खरेदीसाठी तुम्हाला तब्बल 45,000 रुपये अनुदान इथं मिळणार आहे. नवीन अर्ज इथं सुरू झालेले आहेत, तर आजच अनुदान मिळवा. 2026 करिता ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर आता यामध्ये तुम्हाला बैल खरेदीसाठी एकूण 45,000 रुपये अनुदान इथं मिळणार आहे. नवीन अर्ज इथं सुरू झालेले आहेत, तर आजच अनुदान मिळवा. कोण पात्र आहेत, कोणते कागदपत्र इथं लागणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, तर यामध्ये ही योजना राज्य शासनामार्फत राबवली जाते. शेती कामासाठी बैलजोडी खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत यामध्ये 45,000 रुपये जे की तुम्हाला यामध्ये मिळते. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वप्रथम यामध्ये योजनेचे जे काही नाव आहे बैल खरेदी अनुदान योजना. तर यामध्ये तुम्हाला आता शेती जे काही मशागतीसाठी बैल उपलब्ध करून देणे, अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदत. तर यामध्ये 45,000 रुपये जे की शेतकरी बांधवांना ज्यांना यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी लगेच तुम्ही तुमचा अर्ज सादर करा व अनुदान मिळवा. तर आता प्रति लाभार्थी किती अनुदान तुम्हाला इथं देण्यात येते, तर यामध्ये आता अनुदान किती मिळते ते आपण इथं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम प्रति लाभार्थी यामध्ये 45,000 रुपये किती मिळते, यामध्ये 45,000 रुपये जे की तुम्हाला अनुदान इथं मिळते. तर काही ठिकाणी टक्केवारीनुसार तर यामध्ये 50 ते 75% मदत इथं दिली जाते. तर ही रक्कम थेट DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं तुमच्या जमा केले जाते, जे की DBTच्या माध्यमातून. तर यामध्ये पैसे DBTच्या माध्यमातून तर 45पर्यंत जे की भरपाई आहे, यामध्ये SC असेल, ST असेल, जास्ती टक्केवारी, सर्वसाधारण ठराविक टक्केवारी. तर आता यामध्ये जे काही टक्केवारी, तर आता जे काही कास्ट असेल, जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट जर जोडलं तर त्यासाठी तुम्हाला प्राधान्य देखील यामध्ये योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर काही जिल्ह्यानुसार व काही तालुक्यानुसार ही जी योजना आहे ते वेगवेगळ्या स्वरूपामध्ये इथं उपलब्ध आहे. तर आता यासाठी पात्रता काय लागणार आहे ते आपण इथं थोडक्यात पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये जे की पात्रतेसाठी यामध्ये तुम्हाला अर्जदार हा शेतकरी असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे आधार लिंक खातं असणे आवश्यक आहे. म्हणजे याचे जे काही 45,000 रुपये तुम्हाला मिळतील बैलजोडी खरेदी करण्याकरिता, तर हे तुमच्या थेट खात्यामध्ये पैसे याचे जमा केले जाणार आहे. त्यानंतर जे यामध्ये आता बरेच जण काय करते की शेती दुसऱ्याला देते भाडेतत्वावर, तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर आता पूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तर आता बरेच जणांनी काय, पहिले जर तुम्ही या योजनेचा आधी लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला पुन्हा या योजनेचा लाभ मिळणार नाही. काही ठिकाणी SC असेल, ST असेल, अल्पभूधारक असेल तर अशांना प्राधान्य इथं देण्यात येते. काय देण्यात येते, यांना पहिले प्राधान्य इथं देण्यात येते. तर यासाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्र आहे यामध्ये जे की बैलजोडी खरेदीसाठी जे की तुम्हाला 45,000 रुपये इथं मिळणार आहे, तर यासाठी जे की तुम्हाला आवश्यक कागदपत्र यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड, सातबारा, 8, बँकेचं पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, म्हणजे तुमचं कास्ट इथं लागणार आहे. जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट जर दिलं तर तुम्हाला सर्वप्रथम प्राधान्य इथं जास्ती देण्यात येईल. त्यानंतर बैल खरेदीचे बिल आणि कोटेशन, म्हणजे तुम्ही जे काही बैल खरेदी केलेलं आहे त्याचं बिल तुम्हाला इथं लागणार आहे. काय लागणार आहे? बिल. म्हणजे तुम्ही बैल 30,000चा घेतला किंवा तुम्ही तुमचा बैल 32,000चा घेतला, ते तुमच्यावर डिपेंड करेल. त्यानंतर पासपोर्ट फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. काय लागणार आहे? फोटो देखील लागणार आहे. आधार कार्ड, सातबारा, 8, बँकेचं पासबुक, रहिवासी दाखला, जातीचं प्रमाणपत्र, त्यानंतर बैलाचं बिल आणि फोटो इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. आता बरेच जणांचे प्रश्न असतील यामध्ये, निवड व पैसे कधी मिळते, म्हणजे आता निवड कधी होणार, पैसे कधी मिळणार. अर्ज छाननी होते, पात्र लाभार्थ्यांची यादी इथं तयार केली जाते. आता यादी, तर आता यादी कुठं पाहायचं आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता यामध्ये सर्वप्रथम बैल खरेदी केल्यानंतर तुमची तपासणी ते होते, त्यानंतर अनुदान तुमच्या खात्यामध्ये. यामध्ये सर्वसाधारण 20 किती 20 ते 45 दिवस, किती 20 ते 45 दिवस यासाठी लागू शकते. त्यानंतर इथं कोणत्या जिल्ह्यात यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम विदर्भामध्ये जे की इथं अर्ज सुरू झालेले आहे यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे आपलं वाशिम जिल्हा झाल्याच्यानंतर आपलं इथे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता विदर्भामधील जे काही हे जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर लगेच तुम्ही तुमचा अर्ज सादर करा व या योजनेचा लाभ घ्या. त्यानंतर जे ते आपलं इथे मराठवाड्यामध्ये जे येते यामध्ये आपलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये सुद्धा अर्ज सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे आपलं जालना, बीड, धाराशिव, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा अर्ज इथं काय झालेले आहे, सुरू झालेले आहे. तर लगेच तुम्ही तुमचा अर्ज इथं करा. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपले जे काही जिल्हे यामध्ये येते, यामध्ये आपलं अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा अर्ज इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर इथे आपलं कोकणमध्ये ठाणे, पालघर, रायगड तर आता या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जे काही अर्ज इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर जे त्यामध्ये आपलं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, मुंबई शहर तर आता या जिल्ह्यांमध्ये सुद्धा अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर आता अर्ज कसा करायचा आहे ते आपण इथं पाहणार आहे. तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता आणि ऑफलाईन पद्धतीने सुद्धा करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमच्या कृषी जे काही पोर्टल आहे ते विभागाच्या पोर्टलवरती जायचं आहे. नोंदणी, नवीन नोंदणीवरती क्लिक करा, लॉग इनवरती क्लिक करा, बैल खरेदीसाठी अनुदान या योजनेवरती क्लिक करा, फॉर्ममध्ये विचारलेले संपूर्ण माहिती भरा, त्यामध्ये नाव असेल, त्यानंतर ॲड्रेस असेल म्हणजे पत्ता असेल, त्यानंतर तुमचं संपूर्ण माहिती भरायची आहे, मोबाईल नंबर असेल, तर A to Z माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. अर्ज क्रमांक जतन करायचा आहे. महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे यामध्ये अर्ज क्रमांक इथं तुम्हाला जतन करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने जर तुम्हाला करायचं असेल तर यामध्ये तुम्ही कृषी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे किंवा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा असेल तर कागदपत्रामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती, त्यामध्ये सातबारा असेल, 8 असेल, बिलाचं जे काही बैलाचं जे काही बिल असेल ते तुम्हाला तिथं द्यायचं आहे. आता काही जिल्ह्यांमध्ये ही जी योजना आहे टप्प्याटप्प्याने तर सुरू केली जाते, काही तालुक्यांमध्ये अर्ज सुरू झालेला आहे. कृषी कार्यालय, पशुवैद्यकीय दवाखाना, महाडीबीटी पोर्टलवर इथं तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर इथं कमाल यामध्ये 45,000 रुपये अनुदान इथे देण्यात येते. 50 ते 75% खर्चावर अनुदान तुम्हाला इथे मिळते. उर्वरित रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागते. तर आता तुम्ही जर जास्ती जर मोठी जर खरेदी जर केली तर त्यामध्ये तुम्हाला स्वतः पैसे भरावे लागेल, फक्त तुम्हाला अनुदान दिले जाते. जर बैल जोडीची किंमत जे की उदाहरणार्थ 60,000 असेल तर तुम्हाला 30 ते 45,000 रुपये देण्यात येते, वरचे पैसे तुम्हाला इथं भरावे लागते. अर्ज कधी व कुठे करायचा आहे तर आता 2026 करिता यामध्ये अर्ज इथं सुरू झालेल्या टप्प्याटप्प्याने महाडीबीटी किंवा कृषी पोर्टलवर तुम्ही चेक करून घ्या. ऑफलाईन तुम्ही कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. आता यामध्ये जे की अटसुद्धा असते, तर यामध्ये जे की स्थानिक नोंदणीकृत विक्रेत्याकडून तुम्ही खरेदी करायची आहे, जे की वय साधारण 2 ते 6 वर्ष असणे आवश्यक आहे, आरोग्य प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, फोटो टॅकिंग तपासणी, त्यानंतर जुने आजारी बैल इथं चालणार नाही आहे, तर तुम्हाला फ्रेश इथं लागणार आहे. त्यानंतर छाननी व कागदपत्र तपासणी, त्यानंतर यादी जाहीर इथं होणार आहे. तर कशा पद्धतीने पहिले तुमची कागदपत्राची तपासणी केली जाईल, यादी जाहीर केली जाईल, अर्ज जी काही मंजूर केल्यानंतर इथं पत्र येणार आहे. खरेदी जी की तुम्हाला DBTच्या माध्यमातून पैसे थेट तुमच्या खात्यामध्ये 45,000 रुपये इथं जमा केला जाईल. तर आता ऑफलाईन आणि ऑनलाईन फॉर्म ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा आहे, लवकरच आपण आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करू. तर तेव्हापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.